नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या सर्व शेतकरी बांधवांना पडलेला एकच प्रश्न आहे, तो म्हणजे आमची शेतकरी बांधवांची कर्जमाफी नक्की केव्हा होणार? सर्वात अगोदर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी ज्या शे हिंगोली जिल्ह्यातील ज्या शेतकरी बांधवांनी सध्या आंदोलन केलं होतं दोन दिवसांपूर्वी, तर त्या सर्व शेतकरी बांधवांना खरोखर मनापासून सलाम करते. कारण शेतकरी बांधवांची एक पद्धत आहे की शेतकरी बांधव स्वतःसाठी कधी उभा राहत नाही, स्वतःसाठी कधी आंदोलन करत नाही. कारण शेतकरी बांधवांना माझ्यावरती केस होईल, माझ्यावरती गुन्हा दाखल होईल याची सर्वात अगोदर खूप भीती वाटत असते. परंतु या हे जे काही शेतकरी बांधव आहेत तर यांनी पूर्ण ताकदीने प्रयत्न केलेले आहेत, नव्हे तर आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनाला यश देखील आलेलं आहे. म्हणजे सरकारकडे याची आंदोलनाची दखल देखील घेण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकरी ज्या काही आंदोलन करते शेतकरी बांधव आहे त्यांना मनापासून सलाम. शेतकरी मित्रांनो, आता खरोखर जे शेतकरी बांधवांची कर्जमाफी होईल का, आणि जर होईल तर ती कोणत्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी होईल, आणि जर होणार असेल तर ती केव्हा होणार आहे? कारण आता फेब्रुवारी महिन्यामधले सुद्धा आता दहा ते बारा दिवस उलटून गेलेले आहे आणि म्हणजेच अर्धा महिना तर झालेलाच आहे आणि राहिलेले आहेत पंधरा दिवस. तर मार्च एंडिंगमध्ये आपल्या शेतकरी बांधवांना कर्ज हे भरावं लागतं. तर सर्व शेतकरी बांधवांना खूप टेन्शन आलेलं आहे, कारण मार्च एंड लवकर मार्च महिना आता लवकरच येत आहे आणि अद्यापही सरकारकडनं कुठल्याही प्रकारे शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा सकारात्मक उल्लेख होत नाही किंवा सकारात्मक प्रतिक्रिया येत नाही, त्यामुळे सर्व शेतकरी बांधव चिंतेत आहेत. तर मग मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता कर्जमाफीचा मुद्दा पेटलाय का, तर अजिबात नाही. म्हणजेच विधानसभा निवडणुकीपूर्वी या सरकारने आपल्या सर्व शेतकरी बांधवांना एक वचन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर सर्वात अगोदर शेतकरी बांधवांची कर्जमाफी करू. परंतु आता सत्ताही आली, मुख्यमंत्रीही स्थापन झाले, उपमुख्यमंत्रीही झाले, मंत्रिमंडळही स्थापन झालं, परंतु सरकार मात्र त्या शेतकरी बांधवांकडे लक्ष देत नाहीये. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती सरकार बोलायला तयार नाहीये. आणि याबद्दल म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल जेव्हा कृषी मंत्र्यांना प्रश्न विचारण्यात आला तेव्हा कृषी मंत्री असं म्हणतात की हा प्रश्न माझ्याकडे नाहीये किंवा हा मुद्दा माझ्याकडे येत नाही, तर हा मुद्दा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे ती म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे तिन्ही मिळून शेतकरी बांधवांची कर्जमाफी करू शकतील, त्यामुळे हा मुद्दा माझ्याकडे नाही असं कृषी मंत्री म्हणतात. त्यानंतर उपमुख्यमंत्र्यांना हा प्रश्न विचारल्यानंतर उपमुख्यमंत्री म्हणतात मी तुम्हाला कधी शब्द दिला, म्हणजे उपमुख्यमंत्री सुद्धा आपला अंग काढून घेतात. म्हणजेच या शेतकरी बांधवांनी त्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न नक्की मांडायचा कुणाकडे, कारण उपमुख्यमंत्री म्हणतात हा प्रश्न माझा नाही किंवा मी त्यामध्ये सामील नाही, कृषी मंत्री म्हणतात मी त्यामध्ये सामील नाही, मग विचारायचा तर प्रश्न विचारायचा कुणाला शेतकरी बांधवांनी, असा प्रश्न मात्र आता शेतकरी बांधवांना उपस्थित होत आहे. आणि तसं जर आपण पाहिलं शेतकरी नेते जे आहेत तर ते सुद्धा आता शेतकरी बांधवांच्या प्रश्नासाठी आंदोलन करत नाही. म्हणजे खरं तर आता सध्या हे जे काही आंदोलन आत्ता शेतकरी बांधवांनी केलं होतं ते ठीक होतं, परंतु याहीपेक्षा मोठं आंदोलन करण्याची गरज आहे. कारण हे आंदोलन स्थगित करण्यासाठीच मुख्यमंत्र्यांनी हा शब्द दिलेला आहे किंवा पोलिसांनी हा शेतकरी बांधवांना वचन दिलेलं आहे की सरकार तुमची मागणी पूर्ण करणार आहे. परंतु अद्याप असं कुठलाही म्हणजे सरकारचा जर आपण अभ्यास केला तर सरकारचं सरकारच्या मनामध्ये शेतकरी बांधवांची कर्जमाफी करण्याबद्दलचा कुठलाही हेतू दिसत नाहीये. आणि जर सरकारने कर्जमाफी केली नाही म्हणजे आंदोलनकर्त्यांना सरकारने एक महिन्याचा अवधी दिलेला आहे, परंतु जर या एक महिन्यामध्ये सरकारने खरोखर कर्जमाफी केली नाही तर खूप मोठं आंदोलन उभं राहील असंही त्या आंदोलनकर्त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यावेळेस मात्र सर्वच शेतकरी समाजाने एकत्र यायला हवं, सर्व शेतकरी समाजाने संघटित व्हायला हवं आणि जे काही आपले शेतकरी नेते आहेत, भरपूर नेते आहेत शेतकऱ्यांसाठी बोलणारे, तर या सर्व नेत्यांनी एकत्र येऊन यांचं या नेतृ याचं नेतृत्व करावं, म्हणजे शेतकरी बांधवांच्या आंदोलनाचं नेतृत्व करावं आणि याला योग्य दिशा द्यावी तर आणि तरच आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी होऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, हे महायुती सरकार आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी करेल का? कारण निवडणूक होऊन दोन महिन्यांचा कालावधी उलटूनही गेलेला आहे, अद्याप मात्र कुठल्याही प्रकारची शेतकरी बांधवांची काळजी घेतली जात नाही किंवा शेतकरी बांधवांसाठी सकारात्मक निर्णय घेतले जात नाहीये. तर आता एकच महिना बाकी आहे आपल्या कर्जमाफीला, म्हणजेच कर्ज भरण्यासाठी आपल्याला एक महिन्याची मुदत आहे. तर मग खरोखर या एक महिन्याच्या आत शेतकरी बांधवांचं कर्ज हे सरकार माफ करेल का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.